बेळंकीत तलाटी व कोतवाल लाच घेताना रंगेहात अटकेत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई मिरज तालुक्यातील बेळंकी गावात महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांवर लाचखोली लाचखोरीचा डाग लागला आहे येथे रुजू झालेले ग्राम महसूल अधिकारी विद्यासागर चव्हाण आणि कोतवाल राजू वाघमारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज तीन जुलै दुपारी अडीच हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली ही कारवाई दुपारी सुमारे दीड वाजता करण्यात आली प्राप्त माहितीनुसार एका नागरिकाने आपल्या नोंदणी प्रक्रियेसाठी तलाठी कार्यालयात अर्ज दाखल केला होता या नोंदणीस मंजुरी देण्यासाठी तलाठी व कोतवाल यांनी थेट अडीच हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार संबंधित नागरिकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केले होते तक्रारीची पडताळणी करून एसीबी पथकाने सापळा रचला आणि ठरल्याप्रमाणे लाच स्वीकारताना तलाठी चव्हाण व वा कोतवाल वाघमारे यांना हात पकडले या प्रकरणी पुढील तपास सुरू असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अधिक माहिती घेत आहे